अगदी झटपट होणारा आणि तेही चमच्याच्या प्रमाणामध्ये, पोहे खाण्याच्या चमच्याच्या प्रमाणामध्ये आपण बघणार आहोत की एकदम परफेक्ट असा ढोकळा, जाळीदार ढोकळा कसा बनवायचा. तर त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघत राहा. त्याचबरोबर तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा. तर नमस्कार मंडळी, मी आनंदी Anandiabhijeet या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर इथे आपण पोह्याचा जो चमचा असतो त्याने सर्व माप तुम्हाला मी सांगणार आहे, जेणेकरून तुमच्याकडे अवेलेबल असेल. त्याचप्रमाणे इथे मी ही काळ्या कलरचे जे मेजरिंग कप येतात ते सर्वीकडेच अवेलेबल असतात, तर ह्या कपाचं सुद्धा प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी हाफ कप जो आहे त्याचाही अर्धा कप साखर घेतलेली आहे. जाड साखर आहे, तुम्ही पिठी साखर वापरली तरी देखील चालणार आहे. त्यानंतर एक पोह्यांचा चमचा लिंबू सत्व टाकलं आहे, तर पाव अगदी पाव चमचा मी इथे हिंग घातलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे. तर हळदीचं प्रमाण तुम्ही कमी घ्यायचं आहे, कधी कधी प्रमाण हे जास्त होतं त्यामुळे तो कडवट होतो. त्यानंतर इथे मी हाफ कप ज्याने साखर घेतली आहे त्या कपाने पाणी घेतलेलं आहे. आता हे सर्व प्रमाण जे आहे ते आपण ग्राइंडरमध्ये बारीक करून घेऊया. तर हळद जास्त न टाकता तुम्ही मी जितकी सांगितली तितकीच घालायची आहे. त्यानंतर झाकण लावून त्याचं आपण बारीक वाटण करून घेऊया. तर इथे बघा त्याची व्यवस्थित पेस्ट तयार आहे आणि जी साखर आपली उरलेली आहे, विरघळलेली नाही आहे, तर बाकीचे प्रमाण ॲड करता करता किंवा ॲडजस्ट करता करता ते देखील व्यवस्थित ग्राइंड होईल. तर आता इथे आपण बेसन घेणार आहोत. तर बेसन मी सुरुवातीला मस्त चाळून घेतलेले चाळणीने, जेणेकरून आपला जो ढोकळा आहे तो मस्त सॉफ्ट होईल. तर मेजरिंग कपमधला जो मोठा कप येतो तो संपूर्ण असा भरून घ्यायचा आहे, व्यवस्थित भरायचा, जेणेकरून जे बेसनाचं जे प्रमाण आहे ते व्यवस्थित होईल आणि बाकीचं प्रमाण देखील त्याला सुटेबल होईल आणि ढोकळा तुम्हाला हवा तसा अगदी फेल न होता मस्त जाळीदार देखील होईल आणि स्पॉन्जी देखील होईल. तर हे बघा अशा पद्धतीने बेसन हे कपामध्ये भरून घ्यायचे. तर इथे एक कप मी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर याच्या नंतरचा जो हाफ कप आहे तो देखील आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर इथे जवळपास आपण दीड कप आहे ते बेसन घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित मी भरलेले आहे. त्यानंतर आपण जे ग्राइंडरमध्ये पेस्ट केलेली आहे त्यामध्ये हे जे बेसन आहे ते व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये बेसन टाकून झालं की आपण थोडंसं पाणी यामध्ये घालणार आहे. तर इथे मी ह्याच कपाने जवळपास सात ते आठ स्पून टेबल स्पून म्हणजे पोह्याचा चमच्याने पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी यामध्ये मिक्स करत आपण आता ह्याला मस्त एक पंधरा ते वीस सेकंद ग्राइंड करून घेऊया, जेणेकरून प्रत्येक जिन्नस जी आहे ती ह्या बॅटरमध्ये व्यवस्थित फिरेल, व्यवस्थित एकजीव होईल आणि सुंदर असा आपला ढोकळा तयार देखील होईल. तर हे बघा इथे आपलं जे बॅटर आहे ते परफेक्टली कन्सिस्टन्सीमध्ये रेडी आहे. तर आता हे जे बॅटर आहे हे आपण सात ते आठ मिनटासाठी रेस्टसाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण जो टीन लागणार आहे किंवा पाणी जे आपल्याला लागणार आहे ते बघूया. तर इथे मी एका कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. इथे एक टीप अशी आहे की पाणी जोपर्यंत उकळत नाही तोपर्यंत त्यामध्ये आपण बेकिंग सोडा किंवा इनो जे आहे ते टाकायचं नाही बॅटरमध्ये. तर टीनला देखील व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे तेलाने, व्यवस्थित ब्रश फिरवायचा आहे जेणेकरून मोल्ड आऊट छान होईल आपला जो ढोकळा आहे तो. तर हे जे आहे आपण व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे सात ते आठ मिनटांनंतर इथे मी मीठ घातलेले, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे मी संपूर्ण एक पुडी जी आहे ते इनोची वापरलेली आहे. तुम्ही बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा हे दोघंही प्रमाण व्यवस्थित घ्यायचे. त्याचं लिंक किंवा त्याची जी यादी आहे मी ती डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर आता हे पंधरा ते वीस सेकंद फक्त फिरवून घेतल्यानंतर आपण जो टीन तेलाने कोट केलेला आहे त्यामध्ये हे ट्रान्सफर करून घ्यायचे आहे. व्यवस्थित सगळं बॅटर जे आहे ते स्पॅच्युलाच्या मदतीने ह्या बॅटरमध्ये किंवा टीनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण रेसिपीची जी यादी आहे, सामानाची यादी आहे किंवा साहित्याची यादी जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही ती नक्की चेकआउट करा, जेणेकरून तुम्हाला समजेल की मी कशा पद्धतीने आणि किती प्रमाणात प्रत्येक सामान हे वापरलेलं आहे किंवा बेकिंग सोडा, बेकिंग पावडर किती प्रमाणात घ्यायची ते देखील मी त्यामध्ये नोट डाऊन केलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित बॅटर सगळं ह्यामध्ये ट्रान्सफर केल्यानंतर जो टीन आहे तो टॅप करून घ्यायचा, जेणेकरून एअर बबल राहणार नाहीत. आणि तुम्ही बघू शकता की ते पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतरच मी हे जे बॅटर आहे ते यामध्ये सेट करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर ज्या टीन आहे त्यावरती झाकण ठेवून आणि मग कुकरचं झाकण लावायचं आहे. कुकरची शिट्टी अजिबात लावायची नाही, हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. तर इथे बरोबर वीस ते पंचवीस मिनटानंतर तुम्ही बघू शकता की आपला ढोकळा एकदम मस्त जाळीदार असा आणि स्पॉन्जी देखील रेडी आहे. तर आता याचं जे सिरप आहे ते बनवून घेऊया. तर दोन टेबलस्पून तेल घ्यायचे, त्यानंतर त्यामध्ये हाफ टीस्पून मोहरी घालायची आहे. नंतर आवडीप्रमाणे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता देखील टाकून हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता संपूर्ण ह्या ढोकळ्यासाठी इथे मी हाफ कप जो आहे ते पाणी वापरलेलं आहे किंवा तुम्ही अर्धा ग्लास पाणी इथे वापरू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि तीन ते चार टेबलस्पून साखर इथे मी घातलेली आहे. तर मिठाचं जे प्रमाण आहे तुम्ही शक्यतो कमीत कमी घ्यायचं आहे. आणि इथे आपला स्पॉन्जी ढोकळा हा कट करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती हे बनवलेलं जे सिरप आहे ते व्यवस्थितपणे स्प्रेड करायचं, जेणेकरून हे प्रत्येक प्रत्येक जो आपला तुकडा आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित मुरेल आणि आपला जो ढोकळा आहे तो एकदम स्पॉन्जी, जाळीदार आणि मस्त लुसलुशीत असा लागेल.
तर इथे परफेक्टली आपला ढोकळा जो आहे तो मस्त रेडी आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून आपल्या चॅनलचा एक भाग व्हायचा आहे. तर पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा.